नमस्कार, तुमचे माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे मनीषा सिक्रेट रेसिपीमध्ये. तर आज मी घेऊन आली आहे एक वेगळी रेसिपी जी वर्षभरात तुम्ही कधीही बनवू शकता. एकदा बनवून ठेवली की तुम्ही ही भाजी केव्हाही बनवू शकता आणि टेस्टी, खूप छान चव येते या भाजीला. तर बघूयात आपण त्याची रेसिपी. तर ही भाजी आहे कुरुड्याची भाजी. तुम्ही बघू शकता हा कुरुडा आहे. हा वर्षभरात एकदा बनवून ठेवला उन्हाळ्यामध्ये तर तुम्ही वर्षभरात याची भाजी केव्हाही बनवू शकता. भाजीपाला एखाद्या वेळेस नसतो घरामध्ये तर तुम्ही ही भाजी केव्हाही बनवू शकता. तर हा मी भाजून घेतलेला आहे, असं मंद आचेवर भाजून घेतलेला आहे लालसर रंग येईपर्यंत. आणि यामध्ये काही मसाले भाजून घेतलेले आहेत मी. तर तीळ, कराळं आणि खोबरं आहे आणि थोडासा कांदा, 2 मीडियम आकाराचे कांदे आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या अशा मी भाजून घेतलेल्या आहे एकत्र. आणि त्याची पेस्ट काढून घ्यायची आहे छान मिक्सर जारमध्ये. आणि जो कुरुडा होता तो मी भाजून घेतलेला, तो कुकरमध्ये मी शिजवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने मी थोडीशी हळद आणि मीठसुद्धा घातलेलं आहे त्यामध्ये. तर कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. तेल गरम झाल्याच्या नंतरच त्यामध्ये जिरे मोहरी घालायची. तर जिरे घालते मी, मोहरी घातली नाही घातली तरी चालते. तर जिरे तडतडल्यानंतर त्यामध्ये जो आपण मसाला काढलेला आहे बारीक केलेला मिक्सर जारमध्ये तो घालायचा आहे आणि छान मंद आचेवर होऊ द्यायचा आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तर. आणि बेल आयकॉनला आहे तिथे, त्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल वेगवेगळ्या रेसिपींचे. तर तिखट आणि थोडंसं हळद घालते मी. हळद कमीच घालायची कारण हळद मी अगोदर कुरुडा शिजवताना त्यामध्ये घातलेली होती, त्यामुळे थोडीशी कमी घालायची हळद, नाहीतर उगीर भाजीचा वास येईल हळदीचाच. तर थोडंसं गरम मसाला घालायचा आहे. अर्धा एक 2 चमचे मीडियम आकाराचे मी मसाला घातलेला आहे. तर तुम्ही कुठलाही मसाला यामध्ये घालू शकता, तुमच्या घरात जो अवेलेबल असेल तो. तर मी हा अंबारी मसाला घातलेला आहे, कांदा लसूण अंबारी मसाला. तर थोडंसं जे मिक्सरचं भांडं होतं त्यामध्येच मी पाणी धुवून घेते ते भांडं आणि तेच पाणी त्यामध्ये घालते मसाल्यामध्ये. तर थोडंसं तेल वरती सुटेपर्यंत, त्यामधून सर्व तेल बाजूला होईपर्यंत आपल्याला हा मसाला होऊ द्यायचा आहे. झाकण ठेवून मी आता मसाला हा होऊ देणार आहे. 4 ते 5 मिनटं आपल्याला हा मसाला होऊ द्यायचा आहे. आणि आता तुम्ही बघू शकता मी एकदम मंद आचेवर, बुडबुडेसुद्धा दिसतंय तुम्हाला कमी गॅसवरचे. तर तेल वरती सुटलेलं आहे आणि या स्टेजवर असताना यामध्ये जो शिजवलेला कुरुडा आहे तो घालायचा आहे.
तुम्ही बघू शकता कुरुडा मी घातलेला आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे छान आणि मंद आचेवरच होऊ द्यायचे आहे. कुरुडा हा छान शिजलेला असल्यामुळे 2 ते 3 शिट्ट्यांमध्ये हा कुरुडा शिजून होतो. तर भाजीमध्ये जर शिजवसाल तुम्ही तर वेळ लागेल, तर त्यामुळे कुकरमध्ये शिजून घ्यायचा अगोदर आणि भाजी लवकरसुद्धा होते त्यामुळे. तर अशी ही उन्हाळाभर बनवून ठेवलेल्या कुरड्याची भाजी तुम्ही कधीही ऐन वेळेवर बनवू शकता. आयत्या वेळेवर भाजी वगैरे नसेल घरामध्ये भाजीपाला तर ही कधीही बनवू शकते भाजी. तर अशाच तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली या भाजीची ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर आणि लाईकसुद्धा करा व्हिडिओ आवडला असल्यास. आता भाजी उकळी आलेली आहे भाजीला, आता ऑलमोस्ट भाजी ही रेडी झालेली आहे. आता यामध्ये मीठ घालायचं आहे, पण मीठ घालताना एक काळजी घ्यायची आहे. आपण कुरुडा शिजवताना त्यामध्ये मीठ आणि हळद घातलेली होती, तर थोडंसं कमी घालायचं आहे मीठ. आता मीठ घालून झालेलं आहे आणि भाजी रेडी झालेली आहे. Thank you.